येवल्यात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुका पत्रकार संघ व श्री साईनाथ ब्लड सेंटर सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उद्या रविवार दिनांक वीस जुलै रोजी येवला येथील उपजिल्हा रुग्णालयात सकाळी दहा ते दोन या दरम्यान भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना भविष्यात गरज भासल्यास श्री साईनाथ ब्लड सेंटरच्या वतीने मोफत तसेच नातलगांना पन्नास टक्के सवलतीत रक्तबॅग उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच रक्तदात्यांना हेल्थ कार्ड व सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. रक्तदान हेच श्रेष्ठदान असल्याने आपल्या रक्ताचा प्रत्येक थेंब दुसऱ्याचे प्राण वाचवू शकतो. सामाजिक जाणीव ठेवत या उपक्रमात सहभागी होऊन रक्तदान करण्याचे आवाहन व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुका पत्रकार संघाच्या वतीने करण्यात येत आहे. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांनी खालील क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न बावीस एकोणऐंशी सहासष्ट, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौसष्ट वीस शहाऐंशी, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस, नव्याण्णव एकवीस नव्याण्णव चौवेचाळीस नव्याण्णव, ऐंशी सत्याऐंशी बावन्न अकरा ब्याऐंशी.